नमस्कार मित्रांनो, राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ होऊन आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये असं मानधन दिलं जाणार आहे आणि या निर्णयानुसार राज्यातील सदतीस हजार सातशे पंचवीस पोलीस पाटलांना याचा फायदा मिळणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे तो आलेला आहे. नक्की काय जी आर आहे ते सर्वात पहिल्यांदा बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. या जी आरमध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या शासन निर्णयान्वये पोलीस पाटील यांना दरमहा सहा हजार पाचशे रुपये इतके मानधन देण्यात येत आहे. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागातील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा रुपये पंधरा हजार इतके मानधन देण्याची शिफारस केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधन वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावास दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात येत आहे. आता निर्णय काय आहे ते समजून घ्या. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणारे मानधन रुपये सहा हजार पाचशेवरून रुपये पंधरा हजार इतके वाढविण्यात येत आहे. सदर मानधनवाढ ही दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व आपल्या पोलीस पाटील मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.